सर्वांचं स्वागत आहे. आंतरवली सराटी ते मुंबई मराठा आरक्षणासाठी मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांची विराट पदयात्रा मुंबईच्या दिशेने चालते. आणि मी जिथे उभा आहे हे कुठलं शेती नाही किंवा आपल्या गावाकडचं वातावरण नाही, तर हे आहे थंड हवेचं ठिकाण, पर्यटन क्षेत्र लोणावळा. आणि लोणावळा शहरातून ही बैलगाडी चालली. आपल्याला प्रश्न पडला असेल की लोणावळा शहरात आणि बैलगाडीचं काय काम, तर त्याबद्दल बैलगाडीचे मालकच स्वतः आपल्याला सांगतील. तिरका धरू नको, असं सरळ धर.
तर आम्ही बैलगाडी घेऊन आहे ना, मनोज दादाच्या नेतृत्वाखाली जी रॅली मुंबईच्या दिशेने कूच करत आहे सध्या, त्या रॅलीमध्ये आम्ही सरकारला उदाहरण दान देण्यासाठी की मराठा हाच कुणबी आहे आणि कुणबी हा शेतकरी आहे हेच सरकारला दाखवण्यासाठी आम्ही मुंबईच्या दिशेने बैलगाडी घेऊन निघालेलो आहोत.
आपण आपलं नाव आणि आपण कुठे आलात कळेल काय?
सोमनाथ महादेव शिंदे हे माझं नाव.
समोरून फोर्ड गाडी आलेली आहे, दाखवा गाडी सुद्धा दाखवा समोरची. आणि या ठिकाणी ही गाडी आष्टी तालुक्यातल्या सालेवडगाव येथून ही गाडी आता मुंबईच्या दिशेनं निघालेली आहे आणि लोणावळा नगरीमध्ये याचा आपण या ठिकाणी बातमी करत आहोत. दादा, आपलं गाव कुठलं म्हणालात?
आंबेवाडी हे गाव आहे आष्टी तालुक्यातील सालेवडगावच्या खाली.
सगळे लोक टेम्पोने चालले आहेत, कुणी ट्रॅक्टरने चाललंय, कुणी ट्रकने चाललंय, कुणी पिकअपने चाललंय, तुम्ही मात्र बैलगाडी घेऊन चाललाय, त्याच्या मागचं कारण काय?
की एवढं सगळं सरकारला एवढं होऊन पण सरकारला जाग येत नाही, त्याचकरता आम्ही बैलगाडी घेऊन मुंबई दिशेने निघालो आहोत.
किती दिवसापूर्वी आपण बैलगाडी घेऊन मुंबईच्या दिशेने निघालेले आहात?
आम्ही आता 3 दिवसापूर्वी मुंबईच्या दिशेने निघालो आहोत. जवळपास आम्ही 200 किलोमीटरची रनिंग क्रॉस करून इथपर्यंत पोहोचलो आहोत.
मंडळी, आपण बघू शकतो शेतकऱ्यांचं दुःख, मराठा समाजाची वेदना आणि या डांबरी रोडने या लोणावळा नगरीमधून ही बैलगाडी आता मुंबईच्या दिशेने आगेकूच करणार आहे. आजचा मुक्काम कुठं असेल?
आजचा मुक्काम पाटलांनी सांगितल्याप्रमाणे जो वाशीला ठरलेला आहे तोच मुक्कामापर्यंत पोहोचणार आहोत. तर आता घाट असल्या कारणानं आम्ही बैल आहे ना पिकअपमध्ये चढून आम्ही मुंबई दिशेने वाशीच्या या मुक्कामाच्या ठिकाणी घेऊन जाणार आहोत.
तर आणखी एक गोष्ट, जे ऊसतोड कामगार आहेत मराठा समाजातले, त्यांनी सुद्धा आज घोषणा केली आहे की जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही आणि जरांगे पाटलांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही सुद्धा ऊस तोडायला जाणार नाही, अशी भूमिका ऊसतोड कामगारांनी घेतली आहे. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
जी भूमिका ऊसतोड कामगारांनी घेतली आहे ती अत्यंत उत्तम आहे. की मग सांगायचं झालं तर आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, देखत देखत नातू पंतू तोची तैसा झाला, या वाक्याप्रमाणे आमच्या 3 पिढ्याचं वाटोळं या आरक्षणापायी झालेलं आहे. तर आत्ताच पुढच्या पिढीचं वाटोळं न होण्यासाठी हा आम्ही लढा मनोजदादाच्या नेतृत्वाखाली उभारलेला आहे. तर या लढ्याला मनोजदादाच्या सर्व मराठा समाज एकजुटीने साथ देत आहे.
तुमच्या डोळ्यात अश्रू दिसत आहेत. आपलं शिक्षण झालंय का दादा?
मी पोस्ट ग्रॅज्युएट आहे. BA complete करून सुद्धा खूप ठिकाणी ट्राय करून सुद्धा नोकरी न लागण्या कारणानं आज मी बैलगाडी घेऊन सरकारकडे निघालो आहे.
तर मित्रांनो, हे शेतकऱ्याचं, मराठ्यांचं दुःख आहे. शिक्षण घेऊन देखील नोकरी मिळत नाही आणि म्हणून आमचा बांधव या ठिकाणी बैलगाडी घेऊन मुंबईच्या दिशेने या ठिकाणी निघालेला आहे. त्याला हाऊस नाही. सरकारला काय तुम्ही इशारा देता?
सरकारला एवढंच सांगायचं आहे की इतके वेळ, इतके दिवस या मनोजदादांनी उपोषण करून सगळं मराठा समाजाची मागणी मांडली आहे, तरी पण सरकार अजून पण सकारात्मक भूमिका घेत नाही. याचं कारण का की सरकार अशी चालढकल का करत आहे? कुठपर्यंत आमचा अंत पाहायचा आहे? हीच आमची मागणी की सरकारने लवकरात लवकर निर्णय घेऊन सरसकट जे कुणबी प्रमाणपत्र देण्याचा मनोजदादांनी आग्रह केलेला आहे, ती मागणी मान्य करून आम्हाला मराठा समाजाला न्याय द्यावा, हीच आमची सरकारकडे मागणी आहे.
बांधवांनो, ही बैलगाडी मुंबईच्या दिशेने चालले मला दिसल्यानंतर मी लगेच ठरवलं की हा व्हिडिओ आपण केला पाहिजे, लोकांपर्यंत, सरकारपर्यंत पोहोचवला पाहिजे. कारण दादाचं दुःख आणि माझं दुःख, आमच्या दोघांचंही दुःख सारखंच दुःख आहे. आणि न्याय हक्कासाठी दादानी ही बैलगाडी मुंबईला चालवलेली आहे. ती सुखरूपपणे मुंबईला जावी आणि सरकारपुढे प्रश्न मांडण्यात दादाला आणि आपल्या सगळ्यांनाच यश यावं अशी मी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊंच्या चरणी प्रार्थना करतो. आणि दादा, आपण आपल्या मुलांना चांगलं शिकवा. नक्कीच मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून आपल्याला आरक्षण मिळणार आहे, हा विश्वास तुम्हाला आहेच.
नक्कीच मनोज दादा जे सांगते तोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत पण आम्ही ठरवलेलं आहे की तोपर्यंत आम्ही सुद्धा मागे हटणार नाहीत. मनोज दादा सांगतील त्याच धोरणाने आणि त्या ते बांधतील त्या तोरणाने आम्ही सगळे सकल मराठा समाज शेवटपर्यंत त्यांच्या साथीला राहू.
बांधवांनो, आजूबाजूला बघितलं तर मोठमोठे हॉटेल्स आहेत, मोठमोठ्या इमारती आहेत आणि या रस्त्यावरून, लोणावळ्याच्या रस्त्यावरून आमचा दादा आरक्षणासाठी कुणब्याचं जे खरा पुरावा आहे बैलगाडी, ते बैल आपल्या शेतातले कामधंदा सगळं सोडून आमचा हा भाऊ मुंबईच्या दिशेने चाललेला आहे.
फोन करतो.
मला भावना थोड्या अनावर झालेल्या आहेत, त्यामुळं हा व्हिडिओ आपण इथेच या ठिकाणी थांबूया आणि दादाला या आरक्षण मोहिमेसाठी आपण सगळे मिळून खूप खूप शुभेच्छा देऊया. धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद.